उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षपदी दत्तात्रय घुगे यांची यावेळी निवड करण्यात आली. दिंडोरी तालुक्यातील तळेगाव येथील उन्नती माध्यमिक विद्यालयामध्ये पालक सभा आयोजित करण्यात आली. प्रथमतः आलेल्या मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचं प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळेचे मुख्याध्यापक RS Pitrubhakt यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार झाला. मुख्याध्यापक RS Pitrubhakt यांनी आपल्या प्रास्ताविकात शालेय कामकाजाविषयी सविस्तर माहिती पालक सभेत दिली. शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष व सदस्य यांची निवड करण्यात आली. यावेळी पालक सभेत दत्तात्रय अर्जुन घुगे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सदस्यपदी मनोहर हरी आवारे, राजेंद्र कांगणे, करुणा आवारे, सुरेखा बंदरे, प्रणाली खरात, रमेश आवारे, विनोद बेंडकुळे, प्रमोद कथार, शरद ढाकणे, सागर चारोस्कर, गवळण आवारे आदींची एकमताने निवड करण्यात आली. निवड होताच मावळते उपाध्यक्ष गोविंद ढाकणे यांचा सत्कार निवड झालेले उपाध्यक्ष दत्तात्रय घुगे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष कथार, उपसरपंच प्रवीण कथार, किसन तात्या कथार, सुभाष चौधरी, मधुकर चौधरी, केशव उगले, नाना सोनवणे, विश्वनाथ चौधरी, प्रमोद कथार, करुणा आवारे, मीराताई वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. किशोर क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेत राबवत असलेल्या विविध नाविन्यमय उपक्रम व विविध स्पर्धा याविषयी माहिती दिली.
तालुका स्तरावर 110 विद्यार्थी खेळले होते. त्यातले 57 विद्यार्थी हे जिल्ह्यावर त्यांची निवड झाली होती आणि त्यातले दोन विद्यार्थिनी, या दोन्ही बहिणी होत्या भालेराव नावाच्या, या दोन्ही विद्यार्थिनींची विभागावर निवड झाली होती. फक्त काहीतरी पॉईंटमुळे त्या मुली अडल्या नाही, तर त्या मुली देखील या वर्षी आपल्या स्टेटला दिसल्या असत्या. त्यानंतर आपल्या विद्यालयामध्ये अनेक महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या जातात आणि या निमित्त विद्यालयामध्ये वेशभूषा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, निबंध स्पर्धा असो, या स्पर्धा घेतल्या जातात आणि जे विद्यार्थी प्रथम येतात त्या विद्यार्थ्यांना बक्षीस आपण पालक शेवटची जी मीटिंग होते त्यावेळेस आपण देत असतो. त्यानंतर विविध कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये श्रीराम कंपनी आहे आणि दुसरी सह्याद्री कंपनी आहे. या कंपनीने महिला सबलीकरणासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत असतो. मागच्या वर्षी त्यांनी लाठीकाठी हा कार्यक्रम घेतला होता. विद्यार्थ्यांनी अतिशय छान प्रकारच्या लाठीकाठी चालायला लागल्या होत्या आणि या वर्षी त्यांचा ध्येय आहे की आपल्याला 200 विद्यार्थ्यांना कराटे शिकवायचे आहे आणि.
कुणाल जाधव यांनी 10वी वर्गासाठी राबवत असलेले उपक्रम यावर सविस्तर माहिती पालकांना दिली. प्रमुख अतिथी म्हणून संतोष कथार सर यांनी पालकांना मार्गदर्शन केलं. आपल्या पाल्याच्या अडचणी व अभ्यासासंदर्भात शिक्षकांशी नेहमी संपर्कात राहा असं आश्वासन यावेळी देण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ मुसळे मॅडम यांनी केलंय, तर आभार सौ खैरनार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Star 24 fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, तळेगाव, दिंडोरी.